Akola तालुक्यातील राजूर ग्रामपंचायतीमध्ये एका आंदोलकानं अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. राजूरमध्ये ग्रामपंचायतीकडून दूषित पाण्याचा पुरवठा केला जातोय, त्यामुळे जवळपास तीनशे जणांना काविळीची लागण झाली आहे. त्यात दोन मुलींचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात आंदोलन करत ग्रामपंचायत बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी केली. तसंच ग्रामसेवकांना बडतर्फ करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशीही मागणी करण्यात आलेली आहे. आणि या आंदोलनादरम्यान काही ग्रामस्थांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आंदोलकांना ताब्यात घेतलंय.
तर बाकीची गर्दी कमी करा सगळं.
Zee चोवीस तास.